करतो, डायरेक्ट जाताना भेटूया.
तर मंडळी, आत्ता आम्ही चाललोय आमच्या गावी म्हणजेच धामणीला.
गणपती बाप्पा
मोरया.
माधुरी गावाकडे तुमचं स्वागत आहे.
भाई आपला नवरदेव. इकडे बघ, काका आहेत आमचे. इकडे दुकान आहे खाली आणि वरती घर आहे. चला भाई, आपला नवरदेव. बरे आहेत ना?
यशवंत का
यशवंत,
बबलू another one
कीर्तिवंत
कीर्तिवंत,
नातू ऑफ मामा.
ज्येष्ठवंत.
तो सोनूचा भाऊ होता. हा सोनूच्या मामाचा मुलगा आहे.
welcome welcome.
सो या आमच्या मावशी
हाय.
आणि हा बा- बा- बादुरीचा भाचा.
हा मुलाचा मुलगा.
हम्म, बाबल्या, बादुरीच्या मामाच्या मुलाचा मुलगा.
होय, मामाचा नातूच आहे, पण तो मुलीचा मुलगा होता, हा मुलाचा मुलगा आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
अरे कहना क्या चाहते हो?
मोठ्या मुलीचा मुलगा. वही कहना चाहते हैं जो आप समझ रहे हैं. बघ
ये सब क्या देखना पड़ रहा है?
अरे सिप घे. नवरदेवाने चहा केला हा.
बापरे, मग राहू दे, आपल्याला जगायचं आहे मला.
सिप सिप नाही म्हणून
चांगलं आहे ते. ते चांगलं गेलं आहे. वेलची वेलची घातली ना? नाईस. कार्डमम, कार्डमम टी.
हम्म
खरंच काकांची स्किन चांगली आली, खरंच झाली एकदम टकाटक.
टकाटक दिसलं पाहिजे ना.
नाही नाही, काकांची खरं मी मागच्या वेळी होतो ना, काका जरा हे झाले होते थोडेसे.
डल झालेले.
आता
म्हणजे व्यवसाय आहे ना आता, एन्जॉय एन्जॉय करायचं.
नवऱ्या मुलाचा मंडप पण रेडी आहे. आज्या सगळ्या बसल्या तिकडे.
आजीला संपत नाही,
सगळ्या सगळ्या आज्या आहेत ना, सगळ्या आज्या आहेत तिकडे.
हा या आजी आहे, सगळ्या आजी आहे. नातवाची आजी आहे बघा, नातवाची आजी आहे,
नातवाची आजी बघा ही, नवरदेवाची आजी,
हे आमची मामी आहे, हे आली आमच्या लग्नाला मुलाच्या, आणि
मामी.
मामा आला तो.
आणि काम लागते म्हणून झोपलेत.
बहुत तेज हो रहा है।
बारीक
सगळे झोपलेत, काम लागतात म्हणून.
काम लागते म्हणून झोपले सगळे.
हा हे बघा काम कसं चाललंय माधुरीचं. माधुरी, नवरदेव कुठे आहे?
मला पायाला एवढी घाण लागते ना.
नवरदेव कुठे आहे?
नवरदेव
A few hours later.
इथे मेहंदीचा प्रोग्राम होणार आहे आता.
The next day.
Good morning मंडळी. तर काल रात्री मावशीच्याच घरी झोपलो आणि आता उठलो आहे. सात बेचाळीस झालेच. घरी जाऊन फ्रेश होतो आपल्या आणि नंतर इकडे यायचं आहे परत एकदा नाश्ता करायला. सो फ्रेश झालो आता जस्ट, बबला पण फ्रेश झाला आहे आणि आता मस्त नाश्ता करायचा आहे. मम्मीने केलेत पोहे. सो पोहे खाऊन मावशीने पण तिकडे पोहेच केलेत. सो तिकडे पण जायचे. उद्या लग्न आहे. सो आज सगळे येणार आहेत. आज मामांचा मुलगा, मा मामा काल आलेले, पण मामांचा मुलगा आज येणार आहे, मानसिंग वगैरे, दिशा, तो सगळे येणार आहेत आज. तर चला मस्त एन्जॉय होणार आहे. मस्त ब्लॉग बघत राहा, लाईक करून टाका आता व्हिडिओ. पोहे आलेले आहेत मस्त. मस्त या पोहे खायला. वैष्णवी पण आली आणि आता पोहे खायला बसलेत सगळे. मारुती बघा रेडी आली, आत्ता रेडी झाली ती, एवढ्या लेट. त्या सनलाईट घेते की काय? एडिटिंग केली. ओ my God. चला बाबा आणि आम्ही चाललोय जेवण घेऊन. इथे भात आहे याच्यामध्ये, याच्यात डाळ आहे. तो चला तिकडे जाऊन भेटूया आता लग्नाघरी.
जिन्यात शिस्तीत जावा वरती.
हो हो चालेल ओके चला.
जिन्यात बघा. ही ही डाळ आहे.
अच्छा डाळ, चला येऊ.
हम्म.
लग्नाचं घर, हवा काय सुटले नाही. माधुरी सगळं पुसून काढते. भाई हे घर तो क्लीन अभी हुआ है. <laughs> हे घर आहे, इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, हा पूर्ण प्रशस्त हॉल आहे, इकडे देवघर आहे, देवघर आहे. हा कोण आहे? आता घरी आलो आमच्या, तयार झालो, आता फ्रेश झालो आणि आता निघतो आम्ही देवाला, दरगोबाला जाणार आहोत तिकडे. सो चला, पाऱ्यामध्ये दरगोबा आहे. ते मंडप बांधता. आता गाडी घेऊन आम्ही चाललो आमची देवाला. मजबूत गरमी आहे. गाडी कोणाची आली? काकाची आली वाटतं.
तर म्हणजे आता आम्ही चाललो देवदर्शनाला. तर देवदर्शनाचा व्लॉग मिस करू नका, नेक्स्ट व्लॉग येणार आहे लवकरच. तर हा व्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करा तुमचा फेवरेट पार्ट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जे नवीन आहेत ते. तोपर्यंत जय महाराष्ट्र, पुन्हा भेटूया लवकरच.